Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोरमध्ये आपलं सर्वांचं सरचे स्वागत. मी सैफन नदाफ. आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हर पल आपके साथ. दहिटणा ग्रामपंचायत निवडणुकीत सरपंचपदी आठवले गटाचे श्रीमती शिवकांता कांबळे विजयी. प्रतिनिधी प्रवीण राठोड. तुळजापूर तालुक्यातील मौजे दहिटणा येथील ग्रामपंचायत पंचवर्षीय सार्वत्रिक निवडणुकीत लोकायत ग- सरपंच पदाचे उमेदवार रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाचे शिवकांता बाबू कांबळे हा प्रचंड मताने विजय झाल्या आहेत. तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे बाबू महादेव वाघमारे हे ग्रामपंचायत सदस्यपदी विजय झालेले आहेत. अ, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे श्रीमती शिवकांता बाबू कांबळे यांनी दहिटणा येथे नुकतेच पार पडलेल्या ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणुकीत जलकन्या विकास पॅनलमधून लोकनियुक्त सरपंच पदाची निवडणूक लढून प्रतिस्पर्धी जय हनुमान विक अ, ग्रामविकास पॅनलच्या मनीषा लक्ष्मण बनसोडे यांचा पराभव करून दणदणीत विजय मिळवलेला आहे. तर याचे यांच्या पॅनलमधून रिपाईचे बाबू वा महादेव वाघमारे यांनी ग्रामपंचायत सदस्य पदाची निवडणूक लढवून विजय झालेला आहे. विजय सर्व उमेदवाराचे रिपाईचे जिल्हा अध्यक्ष तथा रिपाईचे महाराष्ट्र प्रदेश जॉईंट सेक्रेटरी राजाभाऊ ओवाळ, रिपाईचे मराठवाडा विभाग कार्याध्यक्ष आनंद पंडागळे, जिल्हा सरचिटणीस तानाजी कदम, दुर्वास बनसोडे, जिल्हा उपाध्यक्ष बाबासाहेब बनसोडे, जिल्हा सचिव एस के गायकवाड, जिल्हा युवा आघाडी कार्याध्यक्ष अरुण लोखंडे, रिपाईचे प्रकाश कदम, बा बाशिदबाई कुरेशी, अरुण कदम, अमोल कदम, राजेंद्र शिंदे, माधव कांबळे सह सर्व दहिटणा येथील ग्रामपंचायत ग्रामपंचायतीने अभि अभिनंदन केलेलं आहे. आपण जर चॅनल नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबून आपल्या चॅनलला पुढे वाढवा. विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हर पल आपके साथ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.